नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील श्रद्धास्थान असलेल्या श्री कोडी सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीत दानोळी येथील बंडा शिंदे यांची बैलगाडी प्रथम क्रमांक पटकावून ठरली सिद्धेश्वर केसरीची मानकरी. 29 एप्रिल 2025 ते 2 मे 2025 पर्यंत साजरी झालेली श्री कोडी सिद्धेश्वर यात्रा विविध धार्मिक वातावरणाने पार पडले. बाबा डंगवाली दर्ग्यास गलीप अर्पण करणे, भव्य धनगरी ढोल वादन स्पर्धा, महाप्रसाद, पालखीचे आगमन, कोडी सिद्धेश्वर देवाचा जन्मकाळ, पंचामृत अभिषेक, जल्लोष ऑर्केस्ट्रा, भव्य पालखी मिरवणूक यासह विविध कार्यक्रमाने यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त विविध शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी युवराज पाटील यांच्या हस्ते शर्यत मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. जनरल बैलगाडी शर्यतीत बंडा शिंदे दानोळी, गोटू पाटील तळंदगे व सुभाष खोत लाटवाडी यांच्या बैलगाडीने अनुक्रमे क्रमांक पटकावले. यांना 15,001, 10,001 व 7,001 रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले. जनरल एक घोडागाडी एक बैलगाडी शर्यतीत सचिन खोत यांच्या गाडीने प्रथम क्रमांक पटकावला. यांना 7,000 रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. जनरल घोडागाडी शर्यतीत सचिन पाटील वसगडे, खंड्या ग्रुप बोरगाव व संतोष हावले बोरगाव यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक पटकावला. यांना 7,001, 5,001 व 3,001 रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. सुट्टा घोडा शर्यतीत बिरजा प्रेमी वसगडे, कर्यापा पुजारी रेंदाळ व करण जाधव इचलकरंजी यांच्या घोड्याने पटकावले. यांना 3,000, 2,000 व 1,000 रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले. आदत एक घोडा एक बैल शर्यतीत गोविंद जाधव दानवाड व सुनील घोरपडे अब्दुललाट यांच्या गाडीने पटकावले. यांना 5,001 व 3,001 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी धर्मराज हावले, शीतल सोबाने, संदीप चिपरे, प्रदीप सोबाने, सुधीर बलवान, मोतीचंद्र चव्हाण, बबर चव्हाण, सागर सोबाने, मुन्ना मळवाडे, बनशी मळवाडे, अभय पाटील, सागर पाटील, पोपट खरात, पवन डकरे, भरत नागावे, पिंटू जुगळे, अक्षय पवार यांच्यासह न्यू KS ग्रुपचे सर्वच कार्यकर्ते, शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.